तुम्हाला किरकिऱ्या करायचा मूड आला, आपण कुठं बी भांडत होत, कुठं बी रस्त्यात, गाडीत, पाहुण्या रावळ्यात, लग्नात, वाढदिवसाला गेलं का, सासरवाडीला, वावरात, अंगणात, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, देव काही देवपूजा करता करता भांडत येत. एक एक एका बायकोला असा नवरदेव नवऱ्याचा राग आला की नाही, नवरीने येऊन तिला चापट हाणली, तिला असा राग आला नवऱ्याचा, तिनं पूजा करीत असताना देव फेकून हाणला नवऱ्याला. तुम्हाला माहिती पुरुष मंडळी, घरी भांडणं झाल्यानंतर बायका भांडेच का आदळी त्यात? कारण त्या भांड्यावर तुमचं नाव असतं. नाही नाही नवऱ्याला तर त्याच्या नावाला तरी दना दन आदळी ती, ती दना दन. हे पा भांडायचा मूड आला ना, भांडायचं कुठं बी भांडायचं नाही, त्याची विशिष्ट खोली असावी. आपण कुठं बी भांडत होत. हा किरकिऱ्या करायचा मुडा, काठ्या काठे भांडणं करा तुम्ही, पण त्या खोलीत जाऊन करा. असे भांडणं करायचे तास दोन तास हाणामाऱ्या करायच्या तर करा, पण खोलीतून बाहेर येताना युती करूनच बाहेर यायचं गड्या, मग भांडणं नाही करायचे बाहेर. पहा तुम्ही, बायका जास्त रागात असतात ना, त्यावेळी त्या नवऱ्याला म्हणतात, अहो <laughs> मला तुम्हाला काहीतरी बोलायचंय. मग बोल ना, मला तुम्हाला काहीतरी बोलायचंय. अगं बोल ना मग, मला बोलायचंय. जेव्हा ती अशी म्हणत असती तेव्हा नवऱ्याने लक्षात घ्यायचं, आपण मधी मधी बोलायचंच नाही, सगळं काय सगळं होऊन द्यायचं, ते तिथंच पुरं होऊ द्यायचं. भांडणं प्रत्येकाच्या घरात होतात, संसार असतं तिथं भांड आणि सं भांडणाशिवाय पुन्हा संसार करण्यात मजाच नाही गड्या. यांनी नाही केले तर तुम्ही तर काहीतरी कुरापत करी जा, दहा पंधरा दिवसातून एकदा चेष्टा करीत जा बायकोची, आणि अशी चेष्टा करीत जा की ती ती रडली पाहिजे, ती रागावली पाहिजे, ती भांडलीच पाहिजे. पण चेष्टा अशी करीत जा ती जिरवीत आली पाहिजे, रट्टे खायची पाळी नाही आली पाहिजे गड्या. <laughs> भांडणं होतात, त्या सारख्या रुसतात त्या तुमच्यावर, महिला मंडळ सारख्या रुसतात. तुम्हाला माहिती आहे त्या का रुसतात माहिती? दोन गोष्टीसाठी. एक, तुम्ही त्यांना वेळ देत नाहीत, आणि दुसरी प्रेम. वेळ आणि प्रेम या दोन गोष्टीसाठी महाराज लोकांच्या पण बायका रुसतात. <laughs> फोन नाही केला ना बास, तिची आरती महाआरती पंचारती संगच होती. मग घालीन लोटांगण मोकळं पटांगण. <laughs> माणूस जगाला कशालाच घाबरत नाही जगात, फक्त बायकोला कोणी बी घाबरत. <laughs> आमच्यावर घासलेट ओतून घेतलं तुम्हाला किती चांगलं वाटत नाही? म्हणजे तुम्ही काय संन्याशी आहेत का तिकडं बोट दाखितात? <laughs> दोन गोष्टी त्या महिला रुसतात तुमच्याकडून, त्यांना दोन गोष्टी पाहिजे, एक वेळ आणि दुसरं प्रेम. त्या रुसतात कारण त्यांना दोन गोष्टी हव्या ज्या तुम्ही त्यांना देत.
खरं बोलले राव. तुम्ही त्यांना प्रेम देत, तुम्ही त्यांना वेळ देत, अख्ख्या गावाचे उकंडे उकरीत येत, नको त्याचं काम करतेत, पण बायकोसाठी त्यांना वेळच नसतो, त्या म्हणून रुसात्यात. आणि तुम्ही त्यांना दोन गोष्टी देत नाहीत आणि त्या तुम्हाला एक गोष्ट देत नाही, ती म्हणजे आदर. आपण त्यांना देत कबूल झाल्या बिचाऱ्या. तो जर म्हणला ना चहा करतीस का, हा, लय दूध आणून दमले तुम्ही. बरं तुम्ही बी पुरुष मंडळी घरात काय हाई नाही पाहत जा, पाच माणसं घेऊन झालं त्या, चल स्वयंपाक कर, बाजरीच्या भाकरी कर. अरे तू घरात बाजरी आणली का नाही आधी पाहर. असा दाप असतो पुरुष मंडळीचा महिला मंडळीला. बरं जेवता जेवतात लोणचं आहे का लोणचं, ती म्हणते कोणचं, त्यांचं काही नाही लागत आपल्याला, काही नाही. घरी पाहत जा आपण काय आणलंय काय नाही. अशी दमदाटी असते, चार कप चहा टाक, पाच जणाचा स्वयंपाक कर. <clears throat> भांडणं असावेत, एकमेकांना समजून घेतलं ना भांडणं करा, पण इतके करू नका जे घटस्फोटापर्यंत जातील. प्रभू रामचंद्र भगवान की
जय.
राजे गेले आणि राजे म्हणतात की कैकई तुला वाटत असेल सगळ्याला माहिती झाली पण मला सांगितलं नाही. कैकई तू माझी सगळ्यात आवडती राणी आहे ना, आणि ही गोष्ट मला नोकरांजवळ सांगायची नव्हती तर मी स्वतः तुला सांगणार होतो. कैकई तू नेहमी म्हणायचीस ना राम राजा झाला पाहिजे, राम राजा झाला पाहिजे. कैकई मी तुझी इच्छा पूर्ण केली, कैकई राम राजा होणार आहे, तुझी इच्छा पूर्ण केली. त्यावेळी आता इतका राग येतो कैकईला. मंचकी बैसली होती ती पापिनी, देखाताची नैनी पहुडली. अशी एखादी चवताळलेली नागिन जशी फणाकडून फुतकारे मारते ना, तशी कैकई राजावर चवताळली. राग आला तिचा, कैकई या मंगल प्रसंगाला तू रुसलीस, तुला माझ्याकडून काय हवंय का? कैकई या आनंदाला तू काय मागशील, वाटेल ते माग, मी द्यायला तयार होईल. त्यावेळी कैकई म्हणते, नुसते म्हणतात माग माग माग, आतापर्यंत काय दिले तुम्ही मला? जे दिलंय ते कौशल्याला, जे दिलंय ते जानकीला, जे दिलंय ते सुमित्रेला, जे दिलंय ते राघवला, मला काय दिलं तुम्ही? माग माग म्हणतात. नाही कैकई, तू म्हणशील ते देतो मी तुला. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई परू वचन न जाई. एकदा दिलेला शब्द नाही राजे, खोटं बोलताय तुम्ही, तुम्ही खोटे, तुमचं वचन खोटे. शपथ घेऊन सांगतो, कुणाची शपथ? रामाची शपथ घेतो, तू मागशील ते द्यायला तुला तयार होतो. आता उठून बसली आणि त्यावेळी रामाची शपथ घेतली. सगळा काबू आपल्या हातात आला, सगळे सूत्र हातात आले. राजावरती तिने स्वतःच वर्चस्व प्रस्थापित केलं. जेव्हा रामाची शपथ घेतली ना, त्यावेळी कैकेयी माता दोन वर मागते. पहिला वर मागते, सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक वर भरत ही टीका.
देहू एक वर भरत टीका,
सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक वर भरत ही टीका.
प्रिय का देहू एक वर भरत टीका.
मागहु दुसरा वर कर जोरी, पुरवहु नाथ मनोरथ मोरी.
मोरी
तापस वेश विशेष उदासी, चौदा
विशेष उदासी, चौदा बरस राम वनवासी, चौदा बरस राम वनवासी, चौदा बरस राम वनवासी. हो.
पहिल्या वराने सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक वर. भरताला राजगादी. अगं असं काय करतेस तू कैकेयी? रामाला गादी द्यायचं ठरलं होतं ना आपलं, तू अचानक भरताला, अगं प्रजा काय म्हणेल, वशिष्ठ गुरुजी काय म्हणतील? त्यावेळी इतका राग आला. राजे म्हणत होती ना मी, तुम्ही कपटी आहात. अहो राम तुमचा मुलगा आहे तसा भरत तुमचा मुलगा नाही का? मी काय तुमच्या लग्नाची बायको नाही का? एका एका शब्दाचा प्रहार कैकेयी राजावर करत होती. आणि दुसऱ्यावर ज्यावेळी कैकेयीने मागितला, तापस वेस विशेष उदासी, चौदह वरस राम वनवासी, चौदह वरस. रामाला चौदा वर्षाचा वनवास. शब्द ज्यावेळी कानावर पडला त्यावेळी पंख गळालेला पक्षी धाडकन खाली पडतो. एखादी काठी जशी तोल गेल्यानंतर खाली पडावी, ताडाच्या झाडावरती वीज पडावी त्या झाडाची जशी अवस्था व्हावी, पंख गळालेल्या पक्षाची जशी अवस्था व्हावी, तशी दशरथाची अवस्था होते. महाराज धाडकन खाली कोसळतात, जमिनीवरती पडतात.